2024चा soybean उत्पादन खर्च आपण जाणून घेणार आहोत. हा soybean चा उत्पादन खर्च बघितल्यानंतर कहा गए थे कहा नहीं और क्या लाए कुछ नहीं अशी भावना तुमच्या मनामध्ये येणार आहे. आपण हे सर्व का करतोय, कशासाठी करतोय, आपल्यातून आता नेमकं मिळतंय काय, असे अनेक प्रश्न तुमच्या समोर उभे राहणार आहेत. चला तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. सर्वप्रथम आपण नांगरणी करतो. आमच्या भागामध्ये 700 रुपये घंटा आहे. एक एकर नांगरण्यासाठी 2 घंटे लागतात, ते आपण 1400 रुपये पकडू. वाटल्यास तुम्ही कॅल्क्युलेटर काढा आणि कॅल्क्युलेशन करत चला. नांगरणीसाठी एक एकराला 1400 रुपये खर्च. त्यानंतर वखरणी किंवा रोटावेटर दोन्हीपैकी एक आपण करतो, त्याच्यामध्ये 800 रुपये घंटा होता जेव्हा मी केलं, ते आता 800 रुपये एक घंट्यामध्ये एक एकर सहज होतंय, त्यामुळे ते 800 रुपये पकडा. बियाणे आपण कमीत कमी 3500 रुपयाचं पकडलेलं आहे. त्यानंतर खत जे आहे, खत आपण सर्व प्रकारचे जे खते टाकतो त्याच्यामध्ये SSP असेल, युरिया असेल किंवा NPK असेल, याचं जे आपण मिक्स करून टाकतो, एकंदर आपण त्याला बेसल डोस म्हणतो, तर ते आपण 1500 पकडूयात. पेरणीचा 700 रुपये बॅग, एक बॅग पेरणी एका एकरामध्ये ते 700 रुपये येतात. त्यानंतर 1000 रुपये तणनाशकासाठी पकडूयात. त्यानंतर कोळपणीसाठी आपण एक पकडली तर 500 रुपये आणि 2 कोळपणे दिल्या तर 1000 रुपये, हे अगदी कमी सांगतोय बरं का मी. त्यानंतर खुरपणी, म्हणजे सध्या असं आहे की तणनाशकावर खर्च तर करावाच लागतोय, परंतु खुरपणी सुद्धा करावं लागते, नंतर निंदन करावं लागतंय. तर त्याच्यासाठी आपण 300 रुपये रोजाच्या 8 महिला लेबर जर पकडल्या तर 2400 रुपये होतात. ठीक आहे. त्यानंतर कीटकनाशक अर्थात जे फवारणी व्यवस्थापन करतो आपण, त्याला आपल्याला 2500 पर्यंत खर्च येतो. त्यानंतर कापणीसाठी आपल्याला 4500 रुपये पर एकर खर्च येतोय. त्यानंतर मळणीसाठी 300 रुपये क्विंटल गुणिले सरासरी 7 जर पकडलं तर 3 7 21, 2100 रुपये आपल्याला तो खर्च येतोय. त्यानंतर ताडपत्री लागते आपल्याला 500 रुपयाची. त्यानंतर बारदाना पोती आहे तो लागतो आपल्याला 500 रुपयाचा. त्यानंतर वाहतुकीचा खर्च आपण 1500 पकडू. त्यानंतर आडत हमाली आपण 1000 रुपये पकडूयात. त्यानंतर शेतकऱ्याच्या मेहनतीचा मोबदला फक्त 5000 रुपये एकरी पकडूयात. याचं सगळ्याचं टोटल होतं 29,900 रुपये. ठीक आहे, राऊंड फिगर 30,000 रुपये उत्पादन खर्च, तो पण ढोबळमानाने काढलेला नाही, तो पण असा अगदी कमी कमी पकडलेला आहे, तरी सुद्धा 29,900 अर्थात 30,000 रुपये उत्पादन खर्च होतोय. आता आपण सरासरी 6 क्विंटल soybean पकडू. शेतकऱ्यांच्या soybean चं यावर्षीचं उत्पादन 2 क्विंटल, 2.5 क्विंटल, 3 क्विंटल, 3.5 क्विंटल, 4 क्विंटल, 5 क्विंटल असंच आहे. तरी आपण सरासरी 6 क्विंटल जर पकडलं तर सध्याचा मिळणारा भाव आहे 4400 रुपये गुणिले 6 बरोबर येतात 26,400 रुपये. काहींना 3-3.5 तर उत्पन्न येत आहे 26,400. आता 29,900 इतका खर्च आणि 26,400 इतकं उत्पादन किंवा उत्पन्न, म्हणजेच 29,900 26,400 वजा जर केले तर उरतात फक्त 3,500 रुपये. आणि ते 3,500 रुपये काय तुमचा नफा नाहीये, ते 3,500 रुपये तुम्ही तुमच्या खिशातून टाकलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, मी सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं कहा गए ते कहा नाही आणि क्या लायक कुछ नाही, अशी परिस्थिती मायबापांनो आपली झाली आहे.
आणि याला जबाबदार सरकार, सरकारचे धोरणं आणि आपण, इतके लोक याला जबाबदार आहोत. त्याच्यामुळं तुमच्या डोक्यापुढं असं येत नाही का बरं? असं तुम्हाला असं वाटत नाही का आपण काय करतोय हे? जर 3 क्विंटल soybean झाली असेल तर त्याला 4 त्रिक 12 हजाराची soybean झाली आहे. 5,000 त्याला कापणीला लागलेत, 5,000 त्याला बियाणं औषधीला लागलेत, नांगरणी म्हणजे असं जर पकडलं तर 25,000च उत्पादन खर्च पकडा, त्याला येऊ राहिले 12,000 रुपये, तो 13,000 रुपये तोट्यामध्ये आहे. स्वतःचा वापर होतोय, शेताचा वापर होतोय, सोडून द्या सगळं, भानावर या. सरकार कोणाचं नसतंय, ते तुमचं नाही, माझं नाही, कोणाचंच नाही. शेजारी पाजारी कोणाचे नसतात, नातेवाईक कोणाचे नसतात. खुजली आपको है, मिटानी भी आपको पडेगी. काहीतरी पर्यायी उत्पन्नाचे सोर्स शोधा, शेतीबरोबर पर्यायी उत्पन्नाचे सोर्स निर्माण करा, तर तुमचा उदरनिर्वाह होईल, नाहीतर शेत विकायची वेळ येईल. सावध व्हा, जागरूक व्हा. शेती अडाण्याची नाही, सुशिक्षित अडाण्याची पण नाही. अडाणी सुशिक्षिताची म्हणू शकतो आपण की म्हणजे अडाणी असून सुद्धा इतरांचा सल्ला घेऊन चांगल्या पद्धतीची शेती करतोय, वेगवेगळे पिकं घेतोय, वेगवेगळे पूरक व्यवसाय करतोय. शेती आणि पूरक व्यवसाय या सोडून दुसरा एखादा व्यवसाय तो शेतीला जोडधंदा म्हणून करतोय, ते करणं गरजेचं आहे. तुम्ही बघा, नोकरीवाला असेल, व्यावसायिक असेल, त्याची शेती तोट्यात नाही, कारण की त्याचं पोट शेतीवर नाही. त्याचा थोडाफार तोटा आला त्याला काही फरक पडत नाही. पण तुम्ही निव्वळ शेतीवर अवलंबून असल्यामुळं शेती गेली, तुम्ही गेले. बाकी तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. बदलणं गरजेचं आहे. बदल हा निसर्गाचा नियम आहे, जो बदलत नाही तो गंजतो, तो संपतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपला पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.